Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. वर्षा गायकवाड बळीची बकरी, वंचितची टीका. Mumbai काँग्रेस अध्यक्षा वर्षा गायकवाड यांना उत्तर मध्य Mumbai लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दिल्याने वंचितने एक्सद्वारे जहरी टीका केली आहे. दक्षिण मध्य मुंबईतून उमेदवारी न देता उत्तर मध्य मुंबईतून देऊन वर्षा गायकवाड यांना बळीची बकरी बनवलं असल्याचं वंचितने म्हटलंय. वर्षा गायकवाड यांना जिथं उभं केलं तिथं त्या फिरकल्याही नाहीत. उत्तर मध्य मुंबईत बहुसंख्य मतदार हे मुस्लिम समाजाचे असताना इथं मुस्लिम उमेदवार न देता बौद्ध उमेदवार देऊन एक प्रकारे भाजपला जिंकून येण्यासाठी मोकळं रान सोडलं असल्याचं वंचितनं म्हटलंय. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.